विद्यमान खासदार बी जे पीचे अधिकृत उमेदवार जय सिद्धेश्वर महाराजांनी दोन हजार एकोणीस साली या सोलापूर जनतेचा मतदारसंघाचा खोटा जातीचा दाखला दाखवून सगळ्याचे दिशाभूल करून लोकांची मते घेऊन तो निवडून आलेला आहे. त्या निमित्तानं मी स्वतः जय सिद्धेश्वर महाराज खासदार B J P B J P पक्षाचे हे खोटे उमेदवार आहेत, हे अनुसूचित जातीचे नाहीत, एस सी समाजाचे नाहीत, तरी पण बेडा जंगम हा दाखला तो वापरून त्यांनी निवडून आलेला आहे. आज जर सोलापूर शहरामध्ये बघितलं की अनेक महाराज, अनेक अनेक विद्यमान सध्याचे विजय देशमुख आमदार हे स्वतःही अनुसूचित जातीचा दाखला काढला, अशा प्रकारचे पेपरला फोटो होते, त्यांची मुलाखत होते. पण या सोलापूर शहराचे जे स्वाभिमानी लिंगायत समाज आहे, त्या लिंगायत समाजाचे जे अध्यक्ष आहेत विजय हत्तुरे साहेब यांनी त्यांनी एक आवाहन केलेलं आहे सोलापूरला की सोलापूर शहरामध्ये जे जय सिद्धेश्वर महाराजसारख्या माणसाने खोटा जातीचा दाखला काढून जर निवडणूक लढत असेल, या निवडणूक लढवित असताना आम्ही लिंगायत समाज, लिंगायत समाजाचे विजय देशमुख असू द्या, कुठलाही महाराज येऊ द्या, लिंगायत समाजा मा लिंगायत समाज म्हणून स्वतःला म्हणणारे आणि अनुसूचित जातीचा दाखला काढून निवडणूक लढवणाऱ्याला आम्ही मतदान करणार आहे, मतदान करणार नाही. कारण आम्ही लिंगायत समाजाचे असताना अनुसूचित जातीचा दाखला वापरून फार मोठे आमच्या लिंगायत समाजाचे संपूर्ण सोलापूर शहरात नाही, जिल्ह्यात नाही, भारत देशामध्ये बदनामी होत आहे. जर कोणी जर दाखला आणत असेल आम्ही त्यांना हाणून पाडू, त्यांना आम्ही मतदान करणार नाही, त्यांना सत्तेपासून दूर ठेवू, अशा अशा प्रकारचं एक आव्हान लिंगायत समाजाने केलेलं आहे. मी लिंगायत समाजाचा खरोखरच मी आभार मानतो, कारण लोकशाहीला मानणारा आहे, छत्रपती शाहू फुले आंबेडकरांना मानणारा जो लिंगायत समाज आहे, खरोखर लिंगायत समाजाने स्पष्ट भूमिका घेतलेली आहे. पण आदरणीय विजय देशमुख साहेबांनी या जय सिद्धेश्वर महाराजांना त्यांनी उमेदवारी दिली आणि निवडून आणले. परत एकदा त्यांनी परत एकदा कुठला तर महाराजाला खोटे जातीचे दाखले लिहून आणून निवडून आणून द्यायचा हे फार मोठं लोकशाहीला घातक आहे. कारण ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्हाला मागासवर्गीला जे कवच कुंडले दिले, कवच कुंडले म्हणजे कोण? संविधान. संविधानाच्या मानाने संपूर्ण मागास एस सी असू द्या, एन टी असू द्या, व्ही जे टी असू द्या, या सर्व लोकांना माना सन्मानाने जिंकण्या रान माना सन्मानाने जगण्यासाठी, मान उंच करण्यासाठी एक प्रकारचा आम्हाला संविधानाच्या माध्यमातून न्याय देण्यासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आम्हाला आरक्षण दिलं आहे. पण आरक्षण दिलं, पण आरक्षण लोकच आमचे खोटे दाखले घेऊन हिसकावून घेत आहेत. पण अशा हे जय सिद्धेश्वर महाराजांचा दाखला रद्द झालेला आहे. जय सिद्धेश्वर महाराजावर चारशे वीसचा गुन्हा नोंद केलेला आहे, तरी बी कोर्टामध्ये न्यायालयामध्ये प्रविष्ट असताना आम्हाला न्याय मिळत नाही. गेल्या अनेक वर्षापासून सा पाच वर्ष होत पाच वर्ष होत आले, आत्ता पण आम्हाला कायद्याच्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळत नाही. कारण न्याय हे लोक लोकतंत्र हे एक प्रकारचं घाणवट पडलेलं आहे. बी जे पी सरकारला भीत आहे.
अमित शहाला आणि नरेंद्र मोदीला हे सरकार भीत आहे. म्हणून आज मी स्वतः जय सिद्धेश्वर महाराज जर परत एकदा निवडणूक लढत असेल तर सोलापूर जनतेला जे वीस लाखाचं जे मतदान आहे त्या वीस लाखाच्या मतदानाला मी हात जोडून विनंती करतो की तुम्ही मतदान करा, जरूर करा. चांगल्या व्यक्तीला कुठल्याही पक्षाचा असू द्या, आपण मतदान लोकशाहीच्या माध्यमातून करा. पण खोटे जातीचे दाखले साधू संताला एक प्रकारचा बदनाम करण्यासाठी आपण मतदान करू नका. कारण आपला सोलापूरच्या शहराचा विकास खुंटलेला आहे, तरुणाला हाताला काम नाही, पोटाला भाकर नाही. अशा प्रकारचं आपलं सरकार, आपलं सोलापूर शहर जिल्हा हे उद्ध्वस्त झालेलं आहे. म्हणून या जय सिद्धेश्वर महाराजाचा परत उभारला, त्याला हाणून पाडा, त्याला मतदान करू नका.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.